डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा विद्यार्थ्यांना संदेश शिका संघटित व्हा संघर्ष करा असा संदेश देणारे शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे जो कोणी प्राशन करेल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही अशी सिंह गर्जना करणारे विद्यार्थ्याचे भारत रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मी धम्मदर्शी प्राचार्य एन के सावळे प्रथमता अभिवादन करतो व अपना सर्वांना जय भीम बांधवांनो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारताचे संविधान लिहून बहुजनांना शिक्षणाचा अधिकार दिला बरेच बहुजन वर्गातील विद्यार्थी शिकले मोठमोठ्या मूट पदावर विराजमान झाले अमाप पैसा कमविला परंतु काहींना त्या पैशाचा योग्य विनिय न करता आल्यामुळे त्यांच्यावर उपासमारीची वेळ आली याचे उदाहरण पाहायचे झाल्यास राजकारणात राजाचा रंग कसा होतो करिता हा आपण व्हिडिओ नक्की पहा रातोरात श्रीमंत होण्याचा फंडा म्हणून राजकारणातलं करिअर अनेक जण निवडतात गॉगल वगैरे घातलेले चार दोन कार्यकर्ते आलिशान कार आणि लोकांचा गराडा अशी भुरळ अनेकांना पडते मात्र राजकारणात अपयश आलं की राजाचा रंग कसा होतो त्याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे वाशिमचे महादेव ताटके राजकारणापैकी कोट्यवधीच्या संपत्तीचा कचरा झाला आणि ते रस्त्यावर आले पाहुयात राजकारणाच्या नादात या संपूर्ण आपलं अस्तित्व गमावून बसलेल्या माणसाची ही गोष्ट ज्यांनी कार्यकर्त्यांना मोफत मोटारसायकली वाटल्या ज्यांनी चारचाकी भेट म्हणून दिल्या ज्यांनी शेतकऱ्यांना मोफत बियाणं वाटलं त्याच महादेव ताटकेंवर आज उपासमारीची वेळ आली आहे कुणी पन्नास शंभर रुपये दिले तर एक वेळचं पोट भरतं एवढी वाईट परिस्थिती त्यांच्यावर ओढावली आहे वाशिमच्या मंगरुपीचे महादेव ताटके रोजगाराच्या शोधात मुंबईला गेले लाखो नाही तर करोड रुपयाची कमाई करून त्यांनी आपलं नाव मोठं केलं गरिबीची जाण असणारे महादेव ताटकेंनी समाजसेवा करण्याचा विचार आला आणि मुंबई सोडून परत गावी आले समाजकारण करताना राजकारणाचा विचार आला आणि तिथंच त्यांचा उलट प्रवास सुरू झाला राजकीय प्रवासाबद्दल घेतला कार्यकर्त्यांना भेट दिल्या टाटा कंपनीची तीन चारचाकी वाहनही भेट दिली खतब बीव्याणं साड्याचोळी वाटप केलं वर्तमानपत्रातून त्यांच्या पान भरून जाहिराती येऊ लागल्या मात्र दोन हजार नऊच्या निवडणुकीत त्यांचा पराभव झाला राजकारणात यशस्वी होण्याच्या नादात आर्थिक ताळमेळ न साधता आल्याने हातचा पैसा गमवावा लागला मी माझा कधी आयुष्यामध्ये स्वतः विचार कधीच नाही केला मी लोकांचा विचार केला गरिबीचा विचार केला कारण गरीबी मी जवळून बघितली कमीत कमी साहेब मी त्या टायमाला इलेक्शन मध्ये माझे दोन करोड रुपये गेले विधानसभेला हे सामाजिक काम करत त्याचे दोन चार करोड रुपये गेले माझ्याकडे दहा करोड रुपये कॅश होती साहेब त्या टायमाला आज दहा रुपये पण नाही आजची अशी माझी परिस्थिती आहे मुंबईचं घर विकास काम पडलं मुंबईचं ऑफिस घर सगळे विकास काम पडलं आणि आजचं पण घरी विकू लागलो मी आता माझ्यावर कर्ज आलो माझं दानशूर व्यक्तिमत्व म्हणून ताटकेंची ओळख मात्र राजकारणात त्यांनी मोठा खर्च केला हातचे सगळे पैसे संपले कार्यकर्ते दुरावले ज्या वेळेस त्यांना मदतीची गरज होती त्यावेळेस त्यांच्याकडे अनेकांनी पाठ फिरवली त्यावेळेस भरपूर पैसा होता त्यावेळेस सर्वच लोक त्यांच्या आजूबाजूनं म्हणजे जबरदस्त गर्दी राहायची नेहमी त्यांच्या आजूबा आजूबाजून लोकच लोक राहायचे पण जसे जसे त्यांस जसं त्यांचा पैसा कमी झाला तसं तसं लोक त्यांना सोडत चालले गेले त्यानंतर आज त्यांची परिस्थिती एवढी बिकट आहे की त्यांच्या त्यांना त्यांचं घर चालवणंही कठीण झालेलं आहे कालपर्यंत ज्यांनी इतरांना मदतीचा हात दिला ते आता मदतीची आस लावून बसल्या ज्यांनी माणुसकीचा धर्म पाळला माणुसकीचा धागा विणला त्याच ताटकेंना माणुसकीचं दर्शन घडणार का ताटकेंच्या मदतीसाठी कुणी पुढे येणार का असाच प्रश्न ताटकेंच्या नजरेतून दिसतोय आपल्या मतदारसंघातील लोकांसाठी आपल्या कार्यकर्त्यांसाठी ज्यांनी लाखो करोडांचा खर्च केला त्यांच्यावर आज अनवाणी चालण्याची वेळ आली आहे एकेकाळी नेते मंडळींच्या गराड्यात असणारे ताटके आता मात्र एकाकी पडल्या एकेकाळी कडक इस्त्रीचे कपडे घालून फिरणाऱ्या ताटकेंवर आता मात्र फाटके कपडे घालून फिरण्याची वेळ आली आहे त्याला कारण ठरलीय ती राजकारणाची वाट ही वाट धरली नसती तर कदाचित आज ताटकेंचे दिवस काही वेगळे असते युवा पिढींना हे सांगणार की बाबा राजकारण तर करू नका तुम्ही करा पण तेवढंच पुरा पण तुम्ही जर सामाजिक काम राजकारण करत असताना तुम्ही व्यवसायामध्ये उतरा व्यवसाय करा तुम्ही व्यवसायामध्ये काही चांगलं होईल कारण राजकारणामध्ये काही पडलं नाही कारण तुमच्या जा समोर जागता जागती मूर्ती आहे महादेव ताटके त्यांनी तो काय होता का ना आज तो काय झाला आजच्या तारखेला त्याच्यासोबत किती लोक होते ना आज त्याच्याकडे कोणीच नाही आहे म्हणून माझ्या युवाकडे हे विनंती आहे की बाबा तुम्ही शिक्षणावर जास्त जोर द्या तुमच्या परिवारावर जोर द्या व्यवसायामध्ये वळा हेच म्हणजे सगळ्या नवीन पिढीनं ही विनंती आहे मनोज जयस्वाल सह बिरो रिपोर्ट एबीपी माझा वाशिम एबीपी माझा उघडा डोळे बघा नीट व्हिडिओ आवडल्यास लाईक करा सबस्क्राईब करा व आपल्या ग्रुपवर पाठवण्यात विसरू नका धन्यवाद धन्यवाद धन्यवाद